कोमल, तू जेवली होती का?
हम्म. हम्म.
जेवली?
हम्म.
मला वाटलं जेवली का नाही काय माहिती.
केलंय जेवण.
नाही, तू जेवलीस का?
हा, जेवले की.
मला वाटलं जेवली का नाही. नाश्ता केलतास का सकाळी?
केलता.
होय
काय म्हणते?
का नाही, मला वाटलं जेवली का नाही तू.
तुला वेळ झाला, आली का इकडं? तू नाही जेवली का?
मी जेवले ग, मला वाटलं तू जेवली का नाही. म्हणलं झाडातलं गवात बिवात काढावा जरा, करावा.
हा.
कोमल जेवली का नाही म्हणलं काय माहिती.
हा वय.
त्याला गवात काढते ना,
मध्ये कुठं चालली?
हे काढते ना गवात, झाडातलं, झाडाला पाणी घालाय ह्याला होईन ना.
आहे ना.
काढी ते गवात. मध्ये कशाला कुठं चालले? तू जेवली का नाही कुणास ठाऊक.
आबाळे आले का?
सारखं मोबाईल मोबाईल बघत बसते, मला काय समजाना बी तुझं.
अगं बघते मोबाईल मध्ये.
काय आहे त्या मोबाईल मध्ये?
बघायचं आपलं टाइमपास काहीतरी.
कायचं टाइम करते आणि पास करते. टाइम आणि पास, कशाचा टाइम आणि पास?
खडे खेळू काय आई?
खेळ की.
मी लय खेळायची.
चालली खरं, पण आता बाई लावते कशी कोणाला ठाव.
सगळ्यांचे लग्न झाले पर आता.
येईन म्हणणारी लई ठांगळ काय करते कोणाला ठाव, लावते का नाही.
का हो, या बसा.
चांगला खेळ चाललाय जरा बारक्या पोरीवानी खडं खेळती झिली ती.
बघा आता ते लेकरूच आहे अजून, ते काय लय मोठी ही झाली काय? बसा की.
मोठी नाही झाली,
बसा.
बारीक झाली काय काय माझं.
असं का बोलतात उदाहरण उदाहरण देऊन बरं टामण्या टोमण्याने लेकराला घरात पाय.
आता टामण्या टोमण्याने हवे बाई, आता कशाला टामणे टोमणे देऊ मी.
मग काय तर मोठी नाही झाली न बारीक झाली. हं? लेकराला तसं बोलतात होय माझ्या कोमीला.
बघा ना नाजूक डबड
कायच
अशाच बोला त्यात बघ ह्या.
खडे खेळत आहे.
त्यांची भाषाच तसली घालून पाडून बोलायची.
खडे खेळते मी माझ्या मम्मीच्या इथं खेळते, तुमच्या इथं खेळते का?
खेळ की बाय, आता आताच मम्मी नाही म्हणली होय, ती काय मोठी आहे काय बारीकच आहे.
बारीकच आहे.
नाजूक बबड आणि हागायचं डबड.
नाजूक नाजूक.
ते डबडं दिसलं बाई, एवढी शुक्रासारखी चांदणीवाणी माझी पोरगी, तुम्हाला डबडं दिसलं का?
नाही बाय, उलट चांगलं आहे, सुंदर, अति सुंदर.
काय बोल नाही बाई ही टामण्या टोमण्याने. अगं बाय,
त्यांच्या खानदानीला सवय तशी.
हा, आमच्या खानदानीला सवय तशी आणि तुमच्या खानदानीला सवय अशी.
जिंदगीत बी पोराला जिंदगीत अशी बायको भेटली नसती, शुक्राची चांदणी माझी पोरगी.
मग काय तर.
दिलीच कशाला म्हणते मी तू.
तुला बी लय प्रेम बसलं होतं त्या पोरावर.
तव दिसत नव्हतं ना काहीच मम्मी.
हा मम्मी दिसत नव्हतं ना काय.
प्रेम हे आंधळ असते.
कशाला आंधळ त्याला डोळं येऊ द्यावात.
माणसा संग बोल बंद कर की खड खेळायचं.
ह्या खड्याचा जाळ झाला तिकडं. हा बोला.
कवा आईने शिकवलेलंच नाही तर काय. कोणी पाहुणा रावळा आला पाणी चहा विचारणं असलं शिकवलेलंच नाही ना.
अजून काय शिकवायचं?
तुम्हाला चहा पिऊन आलात का प्यायचंय?
नाही पिऊन आले मी माझ्या घरी येऊन.
चहा करायचाय पण जरा धोरण धरून शिस्तनी दमानी का करांती मधीच ही करायची. हा
आता करांती असो नाही तर कांती असो, पण आता येऊन आता 10 मिनिटं तर झालं असेल मी.
लगेच तिला घालून पाडून लागलात बोलायला, डबड हगायचं बबडन डबड बबडन डबड बबड डबड कसं असतंय हे?
हे काय असं?
आता ही माई चांदणी सारखी पोरगी ही बबडन डबड करता का तिला?
मग आता डबड
असेच बोलत ते ह्यांच्या लेक, मी तर यांच्या लिहानला नाही पण ह्यांच्या लेकाला लय वैतागले. कुठं लपडे, कुठं बी लपडे, कुठं कुणाचे बी चॅटिंग, कुणाचे बी फोन.
है ना?
असलं असतंय काय उग?
आणि त्यांचं ठेवत्यात झाकून आणि लोकांचं पाथ्यात वाकून.
लय मोठं दिसत.
हा तुमचं झाकून ठेवलं आणि लोकांचं डबड वाकून पाहता.
आणि त्यो तरी गडी नाही नाही, त्यो तरी गडी. तुमच्या लेकीला निमेरात कळाना, पाटावच कळाना, सदन तार फोन आहे कानाला.
कशाला
मग आता कुणाचं येतात फोन मला तरी काय माहिती.
मग आता सगळे माणसं फोनवरच काही बघत बसा त्यात ते करमणूक आहे. आणि मग काय झालं बघितलं म्हणून?
बघत बसत ना सरी माणसं. मग माझं पोरगच काय वेगळं करतय, त्यांनी फोन केला कुणाला फोनवर बोलत असलं की हिने दुपायचं आणि हे ती नाही वय जमत.
हा
माझं पोरग माझ्या पोराला नाव ठेवता, तुमचा देखना देव आहे म्हणून हे असं होय उद्योग.
बया बया बया, तुमचं पोरग लय चांगलं, तोंड नाही धडण चिंध्या भाराभर, लयच पोराची शाजुकी गातात.
बरोबर मम्मी.
नाही नाही, लेक तुमची अति सुंदर तुमच्यावरच गेली, मस्त आहे,
माझी सुंदर असू माझ्यावर जाऊ नाही, पण कसं आहे की मी तिला वळण तेवढं शिकवलं, पण पोराचं वळण बघा आधी.
हा
चांगलं आहे पोराचं बी वळण.
लय चांगलं आहे का? काय तुमचं पोरग तिकडं कुंकड पोरी गेले की माग पळत आहे.
तुमच्याच लेकीला झोपायचं कमी शिकवा.
बरोबर.
कस काय पोरींच्या माग पळून बाय, ते काय त्याला पिसळ कुत्र चावलंय काय?
तुम्हाला माहित असतं काय? माहित असतंय का?
पळत आहे पळत आहे.
हा
मग गड्या माणसांनी घरातच बसून भाकरी कालवान हिला फिरायला लावीत जाईन उद्यापासून.
तिला फिराय नका लावून, त्याला भाकरी कराय नका लावून, पण वळण लावा.
नाही नाही, त्याला सगळं स्वयंपाक भांड झाडून करायला लावीन.
कोणच्या पोरींला फोन करतय, कश काय पोरगी राहीन तिथं? कोणच्या पोरींला फोन करतय,
हा
आणि तुमचा हे देखना देवा आहे ना,
कुठं बी ती हे करतय.
हा
हा तू बोल की हो हो काय करतीस, बोल की जरा. मी बोलल्यावर हो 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 करतीस, जरा बोल, सांग काय घरातली कतकोड आहे ती.
काय सांगू यांना माहिती सगळं, म्हणूनच आले मला न्यायला.
मला नाही बा काय माहिती. तुला काय दिसलं असलं त्याचं तर काय ती तू कवा बघत होतीस काय माहिती.
हे सपोर्ट करतात यांना दुसरी सून आणायची.
मग कसे काय आल्यात हळूहळू पाय काढीत पाय काढीत तुरकी चाल घेऊन
आता मला दुसरी सून आणायची असती तर मी हिच्याकडे आली असते का झापीकड?
तारा तारा परत
बघ झापी म्हणतात, मी झापी दिसते का?
हा
जापी आहे बाई ती.
मग कसली आहे?
बाया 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 बोलण्याची भरारी किती बोल,
ह्यांचा लेक झापा, ह्यांची सासू झापी, ह्यांचा नवरा झापा,
ह्यांची किती बोलण्याची भरारी आहे
अय अय अय, तुझी आई नाही झापी,
सगळे झापे तुमच्या घरातले. काय नाही
बघा आता आलं बाई माया.
तुझा बाप नाही झापा, तुझा भाऊ नाही झापा.
नाही झापी, तुम्ही झापे.
आम्हाला झाप म्हणती होय ग.
तुम्ही का म्हणून आलात मला पाय काढीत काढीत?
अहो इकडे बघा, आताच्या आता बापन भावन सगळे एका दोरीला ओवले आणि तुमचे काय बियाण्याला ठेवायचेत वय सगळे?
हा
आमच्या सगळ्याचे माप काढून
आम्ही लोकांना नावच ठेवत नाही तर,
ह्यांचे बियाण्याला ठेवायचेत का सगळे? आमच्या सगळ्याचे माप काढून पेरणीला धरायचेत वय तुमचे?
आम्ही लोकांना नावच ठेवत नाही तर.
धर
आमच्या सगळे, तुझा बाप झापा, आई झापी, भाऊ झापा, सगळे झापे झाले आणि तुमचे बियाण्याला ठेवायचेत का? अशी पेरणीला धरायच्यात.
आणि आता ती मला मी म्हणायच्या आधी ती म्हणली तेव्हा काय कानात खोट्या ठोकल्या होत्या होय.
मग तुम्ही तिला,
ती नाही, तिने म्हणलेलं नाही ऐकू आलं.
आधी मला झापे.
तुम्ही आल्या बरोबर तासून तुसून तिला येडं वाकडं बोलायला चालू केलं.
हा
मग एवढं नाही विचारलं, मला विचारायचं की ही आली असं झालंय, रुसून आलेली असं तसं. पोराचे गुण झाकून ठेवले
हा
हम्म
आणि दुसऱ्याला घालून पाडून बोलायला सुरू केलं.
हम्म ठीक.
हिनी
आहे का बरं आहे का आता
हिनी गुण सांगितलं
काय
आमच्या पोराचं आणि मी झाकून ठेवल्यात.
मग?
हा बरोबर आहे.
आणि मग
मी सांगायला लागले बघ मम्मी, मी काय नांदाय जाणार नाही जोपर्यंत ह्यांच्या पोराचे नाच सुटत नाही बाहेरचा, तोपर्यंत मी कुठंच जात नसते.
अगे आळ तुफान तरी कावर घेती काय, माझ्या पोराला नाद लागलाय का बाहेरला?
खापरावून तोंडाच्या पोराला जरा दापा आणि मग तिला दमाने बोला.
हा
आणि ही नाव आहे खापरावणी तोंडाची. हा अयो सुक्राची चांदणी, नाजूक बिजली सहज हागली तर डोबड जगली.
अगं बाया, माझी शुक्राची चांदणी.
बघ बरं कसं
बाया बाया बाया,
हा
बोलतात.
बोटन तीन करून नाजूक बिजली ना हागली.
होय. आणि स्वतःच्या लेकराला म्हण माझं लेकरू आहे, माझं सोनं आहे, आमचं काळ तोंड.
काय तुम्ही भराया गेल तेव्हा? आणि मग कसलं आहे खापरावानी तर तोंड आहे पोराचं ना आमची नाजूक बिजली म्हणतात.
हा ही तर नाही फुटलेल्या डेऱ्यावणी.
अहो त्याला जर असा पाण्यात भिजाय घातला ना तर वर उपसायचा ती माणसाला दिसायचा नाही.
हा आणि हिला जरा उन्हात लावली ना
काय हिला ती माझी माझी सुंदर आहे ती.
तर ती इंग्लिश नाही तर ती आणि त्यात पाळायला दारात अंग तसं लह्या लह्या करी ती.
काय
तुम्हाला काय म्हणायचं इंग्लिश कुत्र?
बरं आहे का?
मी कुत्र म्हणलंय का? फक्त म्हणलंय दारात पाळाय आणि त्यात.
आई आम्हाला इंग्लिश कुत्र म्हणलं तर बघ.
अगं ती बाई आहे वय, ही बी बाई लेकासारखीच आहे ना. आगंतुक उठरे बोळक्या जाळफूक.
मग माझ्या लेकाला नाव ठेवायचं ही कोणची तुझ्या आईची भरभरण खाली छापान वरगर होय ग?
बघा आता आगंतुक पण बोळक्या जाळफूकच काम आहे.
हा हा
जा चहा कर जा, ही बाई नाही बोलू द्यायची.
त्या कर्जा
मी का म्हणतो करे
बघू नको तसं माझ्याकडं.
बघा आता आहे का किती अगोचरपणा आहे,
घाला तोंडात बोट, घाला डोळ्यात बोट, काय तर सुनत झाले मी तुमची.
काय अगोचरपणा आहे बाई ह्यो गरगरीत हिरवा.
टिरक
हे बघ मी तुला गोडी सांगते ह्या बायाला
हिनी हिनी ह्या टिरक टिंगणीनी तुम्हाला इतकं फापलिवलंय आणि तुम्ही मला बोलता तोय तिथं काय काय चाळ करी ती.
काय केलं चाळण टिरक टांगणी कसली असती?
हा तसलीच असती रानात असती माळावर उगावलेली,
काय चाळी केली?
अगं बाय काय बी म्हणे, जरा जीवाला लाजळीच्या झाडावानी तरी लाजावा की उलसत.
अयो लाज आहे बाया
ती झाड लाजत असत.
आणि तुम्ही लाजावा बोलताना आमच्या घरी येऊन
नाही.
तुम्ही लाजतात का?
एवढं.
आणि मग तुम्ही
तुम्ही तर फार अशी आकाशात टांगली.
तिचं किती काही बी गुण काढायला लागलात, काही बी म्हणायला लागलात तिला.
हा हा आता मला कळलं, तिचं गुण मी नाही काढाय पाहिजे, पण आमच्या लेकराचे गुण तुम्ही काढायला तुम्हाला परवानगी.
हा तुमचं लोक हायच तसा, हायच तसा, हायच तसा.
काढले. हायच तसा, हायच
काय करतोय
हा गावभर हिंडतोय.
हायच तसा. हा पोरी
हा
मग काय तुमच्या तुमच्या लेकीच्या पायाला बांधून ठेवायचा होता काय त्याला?
बघत, पोरी बघत.
जणू कठाळ्यास वाढलाय देवाला असा हिंडतोय.
मग कठाळ्याच आहे माझा, कठाळ्याच आहे माझा,
हा
हा ते नाही वय गुलाल उधळून भांडार उधळून ते कठाळ्या सोडी त्यात तसं काम
तिला कळत नव्हतं काय पहिलं.
बरोबर.
झालंय लेकाचं.
हा
आणि आपल्यालाच बोलाय परत आल्या त्या आडीवर आडी टाकून.
आणि मग
हा
आता बघ की केवढा आंबल आहे
मी भीन काय कोणाला,
अगं नाव
ह्यो आंबल बघ.
उलटा अजून जबरदस्त हवा.
बघ आता, बघ तूच बघ.
हा हो दे, काय म्हणणं आहे तुझं?
आणि नाव बी असं सभ्य ठेवलंय, जस काय लेक काय कांडच करीत नाही. राहुल बघितलं तर फुटक्या लाडक्या तोंड आहे राहुलच.
अगं म्हणूनच तू फिदा झालीस.
तवा तर कळायला नाही, तिथं तर शेण खाल्लंय म्या.
हा मग शेण खाल्लंय ना, मग आता त्याच्यावर गुळ खायचा प्रयत्न करायचं, हे असलं नाही करायचं.
प्रेम आंधळा आंधळा असतंय प्रेम.
ते गुळ आणि साखर तुम्ही शिकवा, ते माया पोरीला काही त्रास नाही झाला पाहिजे.
त्यो आधीच विचार करायला पाहिजे होता, लेकीला त्रास होईल का नाही होईल.
काय विचार करायचा? ती पोराला वळण लावा, नाही तर गावभर कठाळ्यावर हिंडू द्या, पण माया पोरीला त्रास नका होऊ दे.
नाही आमच्या लेकराला वळण बी हाई, आणि ते तुमच्या गड्या माणसांनी असं घरात चुलीला जाळ फुकत बसत नाही का?
ते आमचे
मग बसावा, मी
त्यो
फुकलेला तरी तुमच्याकडे
म्हणते
चार पोरांच्यात असतो,
आले नाही तर आमच्या पोरीला त्रास नाही झाला पाहिजे.
बसावा, फू फू करीत बसावा.
माझ्या
जाळ फुकणारा नाही माझा पोरगा, त्यो चार माणसात हिंडतो वावरतो.
त्यांचा पोरगा जाळ फुकणारा नाही, कठाळ्यावाने हिंडणारा आहे.
पोरी बघणार आहे का पोरी बघणार आहे?
हा त्यासाठीच हिंडणार कठाळ्यावाने.
मग आता डोळा असल्यावर काही दिसतंय पुढं,
तुमचा गॉगलच फोडेन दगडाच्या लाट्यामध्ये मी.
एक या बुकीच दात आउट करीन सगळं. हा
बरं आहे का आता ही पोरीचे
लगे गेला मोडाव.
लाडाला येते काय तुला वाटलं होय?
दात आउट कराय मी काय गप बसून हाय वय इथं पोरीचे दाती करूस तर
तुला तुला वाटलं
तुम्ही तुम्ही तुम्हाला यायचं कोणी सांगितलं म्हणा इथं? मी
आणि तिथं तुझ्या परपंच कोणी सांभाळायचा
मोकर माझ्या पोरीला टेन्शन द्यायला आली ही बाई. मोकर
डोकं दुखायलं.
होय? तिथं तुझ्या परपंच कोणी सांभाळायचा?
हे मला माहितच नाही, मी लग्नच केलं नव्हतं, कोणाबरोबर प्रेम बी केलं नव्हतं.
काय परपंच बाई लय 10 लेकरं झाले तर रडायला लागल्या तेव्हा परपंच सांगत आल्यात लेकाच्या काय वराने.
कोण आहे तुम्ही मला माहित नाही.
गावभर पोरग हिंडत आहे कठाळ्या हिंडल्यावाने, आणि तर पोरीचीच आले मोजमाप मोजायला.
आणि मग नाही नाही मग गडी माणसं गावातच असतात, फिरत्यात हिंडत्यात. तुमच्या तिकडे पद्धत नाही आमच्या इकडे चुलीला जाळ फुकीत बसायची.
गडी माणसं हिंडत्यात ना, काम
मग सासरा नाही काय बसत?
आमची गडी माणसं जात्यात.
धंदा करून जावं लागतं गावात. का इळानी माळ
हा सकाळच्या पारी उठलं ना, आंघोळ पांघोळ झाली की देवाच्या दर्शनाला जायचं, तिकडे चार पोरात गडीभर हिंडायचं फिरायचं.
काय लय या बाईचं शिक्षण आहे असं लेकाला.
ते काय म्हणतात आमच्या इथं पदत नाही. मग मामा भाकरी शेकीत बसते तुमच्या पुढं, कस काय बसते? हा
ती जमतय, ती जमतय, ती जमतय.
कवा बघितलं होतं तो
आ?
हा
मामा भाकरी शिकीत बसलेला?
पाऊस आलता, आपलं घर गळत होत.
आणि एकदा एकदा मी आलते तेव्हा
अगं भिजून आलता ते शेकात होता, भाकरी नव्हता शिकीत.
भाकरी मी बघित
आता माझ्या डोळ्याने बघितलं, या सख्या डोळ्याने लुगडं बी आंघोळीला आणून देत होते.
आणि मग काय झालं आणून दिलं म्हणून?
बघा हाय का.
असं उलताना घालू घालू भाकरी शेकत होत्या. आणि काय तर लेकाला सवय नाही.
आणि आमच्या गडी माणसं जाळ नाही फुकत, दुसऱ्याचे जाळ फुकलेलं लय अवघड वाटतंय, आणि ह्यांचे काही करीत्यात घरी माणसं तेव्हा जमत.
काय नाहीत करीत आमची, फक्त चार पोरांच्या थिंडात्यात, दुसरं नाहीत काय करीत.
होय ते कठाळे सोडलेत का काय
हा कठाळ्यात सोड्यात आम्ही,
पोरी बघाय गावातल्या.
गुलाल टाकून?
कठाळ्यात सोडाय. पोरी बघू दी, 10 आणून दी, 15 आणून दी, 20 आणून दी.
तुम्ही आलात कशाला?
मोकारच बाईने माझ्या पोरीला टेन्शन दिलंय.
मला हे जमत नाही बोललेलं, सांगायले माझ्या नवऱ्याबद्दल अजिबात माझ्यासमोर नाही बोलायचं.
तुला नांदायचं असलं तर नांदायचं, नाहीतर लगेच एक गाव दोन तुकडं.
मजी
नाही नाही आम्हाला
हा
मजी
नांदवायचीच नाही, लावायचीच नाही
तुला यायचं असलं तर पिशवी भरायची आणि माझ्या मागे निघायचं, नसलं यायचं लगेच माझ्या पोराला सोडचिठी द्यायची. नाही 10 दिवसात बायको करून दिली ना तर नाव नाही सांगणार.
सोडचिटी. तुम्हाला सोडचिटी लय चांगली भेटत असते, आता
हा
मी बी सोड चिठी देत नाही.
सोडचिटी भेटत नसती ह्यांना, सोडचिटी भेटत नसती
10 दिवसात बायको करून दाखवा,
बघ बर का,
ह्यांना बायको बी करू देत नसते.
दाखवा बायको करून तुम्ही
त्याला 10 दिवसात नाही, त्याला 5 दिवसात बायको करून देणार मी.
दाखवा बायको करून. कोण भवानी घरात येते तीच मी बी बघते.
ती बी तुझ्यावानी असली झिपरी नाही, अशी हाय पाय असं नुसती लोक बघत राहिले पाहिजे तिच्याकडे.
पोराला तोंड धुवून लावा. कसं आहे गावात हिंडता, ऐका तुम्ही, गावात हिंडता हिंडता पोराला सवड होत नाही, तोंड धुवून लावा पोरगी बघायला.
हा जा.
तोंड धुवायची काय गरज आहे?
तो खरं
बघितलं की माग पळत्यात. तुमच्या पोरीने जे केलं ना तेच दुसरीकडे होत असत.
8 दिवस पोरगा आंघोळ करीत नाही, गावात हिंडता हिंडता टाइम राहत नाही, त्याच्यामुळे तोंड धुवून लावा.
कोण माग पळत कोणाच्या? कोण पळत? मी पळते का कोणाच्या माग?
मग काय केलं होतं तो?
हा कधी कधी ते प्रेम आंधळा असतं. मी किद्दा म्हणते प्रेम आंधळा असत.
अगं ती डोळा काढून ठेवून का करीना?
अगं ती तसं नको म्हणू, आंध्र आंध्र तुझ्याकडे नको गुन्हा घेऊ, त्यांच्या पोराकडे रोख ते गुन्हा गुन्ह्याकडे.
हा बघ आई कशी सपाटणी आणि ती तुझ्याकडे गुन्हा नको घेऊ.
तुम्ही लग्न नाही करायचं त्यांचं, सांगायला लागले गोडीमध्ये.
सांगते ना गोडीमध्ये, पिशवी भरायची आणि माझ्या मागे निघायचं.
अगं ही टेक म्हणून चालली पण काय बाय आपल्या घरी याती यान शिर जोरा येऊ
नाही जायचं. अशी कपाळ करून बसती पुन्हा कशी कशी अशी.
बघ आता हे.
मला बी ना
मोडन पाय ज्याला येतं त्यानेच करावं, ही कुणाची कामं नाहीत आयऱ्या गायऱ्याची.
नाही नाही हे हे कसं आहे, मोठा घराणा आणि पोकळ वासा येऊ.
सासऱ्याच्या जीवावर एवढी आई चालू या. वारा जाई भसा भसा.
हा
हा हे मोठा घराणा पोकळ वासा.
ती कळायला पाहिजे होतं तिला आधी.
हा आम्हाला काय माहित तुमचं घर पोकळ आहे म्हणून, वरूनच नुसतं भरभरीत दिसतंय ना आतमध्ये पोकळ आहे, आम्ही कुठं बघितलं.
मग बघाय बघाय नव्हतं काय आला.
अगं छापरा सर पाणी गळत आहे.
माझं पोकळ असून द्या, खाली असं परुस परुस खड्डा असून द्या, पण त्या खड्ड्यात उडी टाकली ना पोरीनी, ह्या पोरीनी त्या खड्ड्यात उडी टाकली ना तुमच्या,
पण पोराची शिकवण नाही चुकणार.
मला वरी निघायचंय खड्ड्यातून, मला उडीत तिथं बसायचं नाही फसून. मला वरी सोड चिटी
ते सोड चिठी.
काय सोडचिठी द्यायची जास्त कठाळ्यावर हिंडायला पोराला.
नसते देत. हा
तुम्हाला काय आहे तर का भान? तुला यायचंय का?
नाही यायचं मला.
यायचं असलं तर पटकीने उठायचं आणि पिशवी भरायची. त्या बाईचं ऐकायचं असलं ना तर तुझ्या पायावर कुऱ्हाड हाणून घेशील तू.
हे जा
बाया बाया
जा जा, मला नाही यायचं,
हा
या बाईचं नाही ऐकायचं, ही बाई लय वळणाची.
मला नाही यायचं. हा
हायच.
हा ना,
हा
हा
म्हणून एवढं चुटक्या वाजू वाजू सून न्यायला अशी येतात वय घमांडीत घमांडीत.
आणि मग
असंच करत्यात.
मग आपला पावरच तिथं काय
हा घमांडीत सून न्यायला.
काय म्हणला तुम्ही? काय काय तुमचं काय तसं काय म्हणलं आता?
Power, आपली पावरच तशी असती.
Power bank गावात कुत्र विचारताय का तुम्हाला पावर?
अगे चल सोड.
ए जा घरी.
आई
नग आमच्या पशी शानपणा.
जास्त आगाऊपणा नाही करायचा.
इकडे बघ,
जा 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 घरी, आमच्या पशी शानपणा नग.
4 वाजले, 4 वाजले, त्या बायाला 4 वाजता चहा लागतो, चहा प्यायल्याशिवाय जायची नाही. मी जाऊन चहाच करते.
हा मी बी तशीच गोळी लावित
हा
नुसता चहा प्यायला नाही आले मी बाई.
होते,
हा हा
चहा करता करता पिशवी भरायची आणि गपगुमान निघायचं माझ्या माग.
म्हणूनच म्हणलं निघा घरी.
धमकी द्या काय? चहा बी करीत नसते मग जात असेल
धमकी नाही, धमकी नाही, धमकी नाही देत, रेल सांगते पिशवी भरायची आणि निघायचं.
नसते येत बाबा, आपल्याला यायचंच नाही.
लय चांगलं रिअल आहे बा, रिअल सांगते आणि घरी निघायचे. तुम्हाला काय आलंय डोकं नीट नाटक?
आणि मग काय बिगर डोक्याचे काही डोकं नाही काही.
मग काय पावरण फिवरण म्हणाय पटत आहे का?
मग तुम्ही आमच्या पारा आडी पोतर जायची काय गरज होती का?
कसला पावर? आणि मग आमच्या पुढे ठमकू ठमकू असं बसल्यावर आम्हाला कसं वाटन?
मग बसायचं तुम्ही बी, काय नको म्हणलंय काय मी डामा डावलाने बसायला?
का म्हणून एवढं माकडायचं बाय आपण ठमकायचं?
माकडायचा काय विषय, माझी पद्धतच आहे बसण्याची.
काय पद्धत आहे त्या पद्धतीला उलसा मळबीळ कचरा बिचरा लागत.
कुठं गेलं तरी असंच बसणार आपण, शान मध्ये एकदम.
काय शान आणि काय पद्धत.
हा, आणि मग पद्धतच अशी आहे माझी.
हे पद्धत असल्यावर काय जेवण जास्त जात आहे काय?
ते बाकीचं मला काय सांगायचं नाही, मला डोक्याला टेन्शन देऊ नका. पटकीने जायचं आणि पोरीला उरक म्हणायचं पिशवीभर.
अहो आलात तर जरा गोडीने गपचिप न्या की, लावली असती पोरगी का. अन स्वतःला शानपणा समजूनच आलात. आणि अजून मला बी तसंच म्हणतात गपचिप पोरगी भरा आणि पिशवी भरा. अहो जरा स्वस्त काय असते का नाही?
पोर शिस्ताने बोललेलं तुम्ही कळायसारखे नाही तर ना.
मग मी लावली नसती का गपचिप? हा काय ठमकू ठमकू बसायचं आणि तीन काय ठमक ना हाय बा, ते गंठन काढायचा, चष्मा लावायचा, काय रुबाब हाय ह्यो.
मग जा आता रुबाब आम्ही आमच्या जीवावर करतो.
जराशी याने चला जावा मर्जीने.
हा, स्वतःला नाही म्हणून दुसऱ्यावर जळायचं नाही.
तुला पडल्या नटायच्या कशाचं हे? आम्हाला.